सांगलीमधून आपले प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या सोबत आहेत. स्वप्नील, रात्रभर झालेला मुसळधार पाऊस आणि दुसरीकडे नद्यांच्या पाणी पातळीमध्ये होणारी सातत्याची वाढ, कृष्णा नदीचा आपण विचार केला तर धोक्याच्या पातळीच्या दिशेने आता वाटचाल सुरू झालेली आहे. काय एकूणच चित्र दिसतंय?
नक्कीच गुरुप्रसाद, जर आपण पाहिलं तर सांगलीमध्ये आयर्विन पुलाजवळ आता सदतीस फुटाजवळ पाणी पातळी पोहोचलेली आहे. सांगलीमध्ये रात्रभर मुसळधार पाऊस पडलेला आहे. तसेच कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये देखील मुसळधार पाऊस पडतोय. सांगलीतील चांदोली धरणामध्ये रात्रभर अतिवृष्टी झालेली आहे. गेल्या पंधरा तासामध्ये तब्बल एकशे अडुसष्ट मिलीमीटर इतका पाऊस चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये झालेला आहे. त्यामुळे चांदोली धरणातून देखील साडेदहा वाजल्यापासून पाण्याचा विसर्ग सुरू करणं वाढविण्यात येणार आहे. आता साडेदहा साडे दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग आहे, तो पंधरा हजार पाचशे क्युसेक इतका विसर्ग करण्यात येणार आहे.
हम्म
तसेच कोयना धरणातून देखील विसर्ग वाढवण्यात येणार आहे. कालपर्यंत तो वीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू होता, तो सकाळी सात वाजल्यापासून तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. सांगली सांगलीमध्ये आता कृष्णेची पाणी पातळी सदतीस फुटापर्यंत पोहोचलेली आहे. अवघ्या तीन फुटावर जी इशारा पातळी आहे, चाळीस फुटावर जी कृष्णा आयरून पुलाची इशारा पातळी आहे आणि सांगलीतील काही भागामध्ये पाणी देखील शिरण्यास सुरुवात झालेली आहे. आपण जर पाहिलं तर आज दुपारपर्यंत ही इशारा पातळी देखील ओलांडण्याची शक्यता आहे.
हम्म
त्यामुळे सांगलीला आता पुन्हा एकदा महापुराचा धोका निर्माण झालेला आहे. गुरुप्रसाद.
बरोबर आहे. एकीकडे कोल्हापूर आणि दुसरीकडे सांगलीला सुद्धा आता महापुराचा धोका निर्माण झालेला आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांची पाणी पातळी ही सातत्यानं वाढते आणि आता धोका पातळीकडे वाटचाल सुरू झालेली आहे.